युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता जाणार जाणार आहे प्रज्ञा दांड्या खेळायला. बघा, तिने मेकअप सगळा केलेला आहे. तुम्हाला मी दाखवते की बघा इथं प्रज्ञा.
प्रज्ञा हाय कर.
हाय काय? आता प्रज्ञा चालली तिकडे दांड्या खेळायला. मी तुला नक्कीच दाखवते प्रज्ञाचा गरबा. आपला कंटिन्यू व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
आणि प्रज्ञा कशी दिसते आज कमेंट करून सांगा पटापट पटापट. ऐ तर पाचशे कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला प्रज्ञा. पुढच्या कॅमेऱ्याने थोडं बरोबर दिसणार, आपला लाईट गेलेला एक त्यामुळं. बघा इकडं आहे प्रज्ञा, इकडं आहे तिची मम्मी. आता प्रज्ञा चाललेली दांड्या खेळायला. प्रज्ञा तुझ्या दांड्या कुठं?
तर युट्यूब फॅमिली, मी आता घेऊन चालले प्रज्ञाला तिकडे दांड्या खेळायला.
तर
तुम्हाला नक्कीच तिचा दांड्या खेळताना व्हिडिओ दाखवेन तुम्हाला.
बर, प्रज्ञाचा व्हिडिओ दांड्या खेळताना व्हिडिओ काढू ना.
हा,
प्रज्ञा दाखव तुझ्या दांड्या जरा.
चाललो आता आम्ही दांड्या तिला खेळायसाठी. बाय.
तर बघा प्रज्ञा चालली दांड्या खेळायला, ते चालली तिकडून ती. आणि प्रज्ञा जायच्या आधीच दांड्या सुरू झालेले आहेत. प्रज्ञा बघू आपण आता कुठं आहे. प्रज्ञा मला वाटते खूप लांब गेलेली आहे त्या साईडला. खूप जण खेळतायत दांड्या आणि खूप छान प्रकारे जे दांड्या गरबा खेळतात. बघा प्रज्ञा आलेली आहे, ही बघा इकडे प्रज्ञा. आणि प्रज्ञा कशी दांड्या खेळते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण प्रज्ञा पहिल्यांदाच आली दांड्या खेळायला. तिला दांड्या खेळायला काही जास्त जमत नाही. आणि साडी पण ती बोलली काल मला साडी घाल मम्मी. बघा तिला साडी घातली. कमेंटमध्ये नक्की सांगा तिला साडी पण कशी वाटते. ती तिची फ्रेंड आहेत, त्या सगळ्या तिच्या मैत्रिणी आहेत, त्यांच्यासोबत खेळायला लागली ती दांड्या. तुम्हाला आता दुसऱ्या इकडल्या दांड्या दाखवते. आता बघा आली इकडं प्रज्ञा. तर इकडं खूप छान अशी जागा आहे मोठी खेळायसाठी, कारण फक्त इथं लहान मुलं दांड्या खेळतायत. तर प्रज्ञा आणि ही तिची मैत्रीण आहे, दोघी पण इथं आले दांड्या खेळायला. बघू शकताय खूप छान असं दांड्या इकडं पण खेळतायत आणि लहान लहान मुलं पण आहेत इथं वगैरे.